काल रवींद्र वायकर यांची ही ईडी चौकशी झाली आहे, तर आज पुन्हा ठाकरे गटातल्याच नेत्यांना पुन्हा एकदा चौकशीला सामोरं जावं लागतं. ठाकरे गटाच्या उपनेत्या आणि मुंबईच्या माजी महापौर kishori pednekar यांना सुद्धा आता या ईडीच्या चौकशीसाठी हजर राहावं लागणार आहे. खरं तर kishori pednekar यांना हे तिसरं समन्स आलेलं आहे. मागच्या काही काळापासून आपण पाहतोय की राजकारणात अनेक उलथापालथ होताना पाहायला मिळत आहेत आणि राजकीय पक्षातल्या, विरोधी पक्षातल्या नेत्यांना कुठेतरी ईडीचा आणि इतर CBI सारख्या इतर केंद्रीय तपास यंत्रणांना सामोरं जावं लागत असल्याचं पाहायला मिळतंय. कालच रवींद्र वायकर यांची 9 तास चौकशी झाली आणि त्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी आता kishori pednekar यांची सुद्धा चौकशी होणार आहे. आज त्या ईडी कार्यालयात हजर राहणार आहेत. मागच्या 2 वेळेस त्या हजर राहिल्या नव्हत्या, मात्र आज त्यांना आज 30 जानेवारी आणि आज सुद्धा त्यांना हजर राहण्यासाठी समन्स आलेला आहे आणि आज नेमकं काय घडतंय हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. कथित बॉडी बॅग्स घोटाळा जो आहे कोरोना काळातला, त्या प्रकरणात या kishori pednekar यांची ही चौकशी होणार आहे. खिचडी घोटाळा प्रकरणात सुद्धा आता खासदार संजय राऊत यांचे जे भाऊ आहेत sandeep raut यांना सुद्धा आज ईडी चौकशीसाठी बोलावण्यात आलेलं आहे आणि आज या दोन्ही लोकांना, दोघांनाही चौकशीसाठी बोलावण्यात आले. त्यामुळे राजकीय वातावरण तापल्याचं पाहायला मिळतंय. sandeep raut यांना सुद्धा आजच ईडी चौकशीसाठी हजर राहावं लागणार आहे, मात्र ते या चौकशीला हजर राहतात का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. आजच्या या चौकशीत नेमकं काय उघड होतं किंवा काय निष्पन्न होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. काल रवींद्र वायकर यांची तब्बल 9 तास चौकशी झाली होती आणि आज लगेच kishori pednekar यांची सुद्धा चौकशी होते. kishori pednekar यांना या चौकशीत नेमकं काय विचारलं जाणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि याचा ठाकरे गटावर कितपत परिणाम होतोय हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल, कारण मागच्या 1.5-2 वर्षात शिवसेनेत जे बंड झालं होतं तेव्हापासून जे ठाकरे गटाला जी गळती लागली होती ती पाहता आणि आता जी ठाकरे गटातल्या या नेत्यांना सतत ईडी सारख्या चौकशींना सामोरं जावं लागतंय, हे सर्व पाहता ठाकरे गटाला आणखीन किती काळ अशा काही घटनांना किंवा अशा प्रकरणांना सामोरं जावं लागतंय, येत्या निवडणुकींच्या, आगामी निवडणुकांच्या दृष्टीनं ठाकरे गटासाठी हे कितपत तोटाचं असणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कोरोना काळात महानगरपालिकेकडून रुग्ण आणि रुग्णवाहिका किंवा रुग्णांच्या नातेवाईकांना खिचडीचं वाटप करण्याची योजना ठाकरे सरकारकडून राबवण्यात आली होती आणि या योजनेमध्ये मात्र मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करण्यात आला होता आणि आर्थिक गुन्हे शाखेकडून या प्रकरणी तक्रार सुद्धा दाखल करण्यात आली होती आणि या तक्रारीनंतर आता आर्थिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी तपास सुरू केला असल्याचं पाहायला मिळतं आणि याच प्रकरणात uddhav thackeray गटाचे अमोल कीर्तीकर असतील किंवा आदित्य ठाकरे यांचे जे निकटवर्तीय मानले जातात सूरज चव्हाण यांना सुद्धा ईडी कडून त्यांची चौकशी झाली होती आणि आपण पाहिलंच की या चौकशीनंतर सूरज चव्हाण यांना अटक सुद्धा झाली होती. ठाकरे गटातून यावर नाराजी व्यक्त करण्यात आली होती. ठाकरे गट कुठेतरी आक्रमक झालेला पाहायला मिळत होतं. आणि आता आपण पाहतोय की संजय राऊत जे उद्धव ठाकरे यांचे जवळचे मानले जातात, संजय राऊत यांचे बंधू संदीप राऊत यांना सुद्धा चौकशीसाठी बोलावण्यात आलंय. तसंच kishori pednekar या सुद्धा ठाकरे गटाच्या निकटवर्तीय मानल्या जातात आणि त्यांना सुद्धा या दोघांनाही आज यांचं नाव समोर आलंय आणि ईडीच्या चौकशीसाठी सामोरं जावं लागत आहे. आणि संदीप राऊत हे शिवसेना ठाकरे गटाचे जसं की म्हटलं संजय राऊत यांचे बंधू आहेत. संदीप राऊत यांचीही आधी मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेकडून चौकशी झाली होती, आर्थिक गुन्हे शाखेकडून ही चौकशी झाली होती आणि संदीप राऊत यांचं नाव सुद्धा या खिचडी घोटाळा प्रकरणात समोर आलेलं आहे आणि त्यामुळेच त्यांनाही या चौकशीसाठी बोलावण्यात आलंय. या खिचडी घोटाळा प्रकरणातले जे पैसे आहेत ते संदीप राऊत यांना सुद्धा मिळाले असा आरोप करण्यात आलेला आहे आणि म्हणूनच आज त्यांची सुद्धा चौकशी होते. ईडीनं यापूर्वी सूरज चव्हाण यांना अटक केली होती आणि त्यानंतर लगेचच आपण पाहतोय की संदीप राऊत यांचंही नाव समोर आलंय आणि आज त्यांची सुद्धा चौकशी होणार आहे. मात्र ते या चौकशीला हजर राहतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.